फार्म ऑफ हॅपीनेस, आनंदाचे शेत, मनात रेंगाळणारा निसर्ग सहवास. ज्यांना वेगळं, साधं, नैसर्गिक जीवन पाहण्याची, जगण्याची आवड आहे त्यांनी एकदा तरी हे आनंदाचं शेत अनुभवलंच पाहिजे. माझी वहिनी कल्पना हिने आनंदाचे शेतचे व्हिडिओ व्हॉट्सअपवर पाठवले व ते बघितल्यावर हे पाहायला गेलं पाहिजे असं तीव्रतेनं वाटलं. मुलगी शर्वरी, बहीण नीता व मी जायचे ठरवले. त्याप्रमाणे कळवले व बुकिंगचे पैसे भरले. 1.5 दिवसाचा प्लॅन घेतला. टीव्हीवर, यूट्यूबवर राहुल कुलकर्णी व संपदा जोगळेकर यांच्या यासंबंधी मुलाखती अनेकांनी बघितल्या असतील. ॲडव्हर्टायझिंगमध्ये काम करणारे राहुल व TV सिरियल्समध्ये नाटक, सूत्रसंचालन इत्यादी करणाऱ्या प्रसिद्ध कलाकार संपदा यांचं हे आनंदाचं शेत. राहुलच्या स्वप्नाला पत्नी संपदा यांनी पूर्ण साथ दिली व ते प्रत्यक्षात आले. दोघांचा त्याग, अथक परिश्रम, शाश्वत शेतीबद्दल राहुलने अतिशय सखोल अभ्यास करून अनेक वर्षानंतर प्रत्यक्षात शेतावर राहायला यायचं ठरवलं. वडील व राहुल यांच्या नावे असलेली शेती कसायला त्यांनी त्याला वेगळ्या स्वरूपात पर्यटनानुकूल बनवायला प्रयत्न त्यांनी केला. गावातल्याच लोकांना रोजगार देऊन व स्वतः 24 तास प्रत्यक्ष तिथे राहून सफल केला. कोकणात संगमेश्वरपासून थोड्या अंतरावर फुणगूस गाव आहे. त्यांच्या शेतापर्यंत जायचा रस्ता ओबडधोबड असल्याने कसरत करतच आमचे वाहन तिथपर्यंत पोहोचले. राहुलशी संपर्क ठेवून विचारत विचारत आम्ही तिथे गेलो. दुपारचे 3 वाजत आले होते. संपदाने तिथल्याच बांबू, पाने, फुले यांचा बनवलेला छोटा गुच्छ देऊन तिघींचे स्वागत केले. दोघे आम्हाला जेवणाच्या हॉलमध्ये घेऊन गेले.
तिथेच जवळ असलेल्या खोलीत सामान ठेवून आवरून आम्ही जेवायला आलो. भूक लागलीच होती. सुग्रास जेवणाने मन तृप्त झाले. नंतर थोडी विश्रांती घेतली. 6 वाजता शेतात फेरफटका मारायला गेलो. राहुल माहिती सांगत होते. शेत बघताना डोळे व माहिती ऐकताना कान वेगळेच समाधान अनुभवत होते. अन्न कोठून येते, कसे येते, चांगले अन्न मिळवण्यासाठी प्रत्येकाची शेतीविषयक जागरूकता किती महत्त्वाची आहे, हे जागतिक पातळीवरची शेती, शेतकरी, परिस्थिती याबाबत जे विदारक सत्य होते ते त्यांनी मांडले. जमीन असणाऱ्यांनी शेती जरूर करावी. प्रत्येकाने त्या त्या ऋतूत येणारे अन्न खावे. नैसर्गिक सेंद्रिय शेतीला प्राधान्य द्यावे. नुसती पैशाची पिके न घेता विविध पिके घ्यावी. त्या त्या ठिकाणची झाडे जपावी. हे सगळे त्यांनी ज्या तळमळीने, प्रामाणिकपणे, प्रभावीपणे ओघवत्या वाणीतून सांगितले की 2 तास कसे गेले कळलेच नाही. तिथून आल्यावर परत मुरमुऱ्याच्या चिवड्याचा नाश्ता. तिथं जे खाईल ते छानच लागत होतं. जीव ओतून केलेले पदार्थ, तिथल्याच विहिरीचं शुद्ध स्वच्छ पाणी, यामुळे आम्ही खाण्याचा मनसोक्त आनंद घेऊ शकत होतो. नंतर कविता, गाणी, बासरीवादन राहुल यांचे अशी अनौपचारिक पण सुंदर मैफिल झाली. कलाकारही आम्ही व श्रोतेही आम्ही, मजा आली. पुन्हा स्वादिष्ट जेवण. तिथली हवा, पाणी, वातावरण असे होते की खाल्लेले पचतही होते आणि छान वाटत होते. नंतर ताऱ्यांची माहिती, कथा राहुलने सांगितल्या. आकाशातील तारे, त्यांची पूर्वापार व वैज्ञानिक माहिती याने आपण अचंबित होतो. आसपास दिवे नसल्याने ताऱ्यांचे दर्शन अधिक चांगल्या पद्धतीने झाले, त्याचा आनंद घेतला. दिवसभरच्या धावपळीत आम्ही एवढे दमलो होतो की रात्री अंथरुणावर पडता क्षणी झोप लागली. रात्री 3:30ला जाग आली तेव्हा मी व शर्वरीने पुन्हा एकदा तारांगण पाहिले. क्षितिजापर्यंत नीरव शांतता व वरती तारकांचं तेजस्वी दर्शन, वेगळीच अनुभूती होती.
सकाळी नाश्ता चहा झाल्यावर शेतात फेरफटका मारायला गेलो. तिथे गाई, म्हशी, बैल, वासरे एकूण 12 होती. त्यांना शेतात चरायला फिरायला सोडले जाते. ते चित्रच वेगळे होते. गोठ्यात शेणाचा उग्र वास नव्हता. गाई म्हशींच्या धारा काढून दूध भांड्यात जमा होत होते. कुठेही निसर्गाला ओरबाडणं नव्हतं. कोंबड्याही बऱ्याच होत्या. त्याही खुराड्याबाहेर त्यांचे अन्न शोधत होत्या. फक्त वासरू असलेल्या गाईला व पिल्लू असलेल्या कोंबडीला जागेवर खाद्य मिळत होते. तिथे आंब्याची, काजूची झाडे होती, तशी इतरही झाडे होती. केळी, चिक्कू, अननस, फणस, लिंबू, टोमॅटो, भाज्या, भातही पिकवला जातो. तिथली रानझाडंही आपलं अस्तित्व टिकवून होती. फूड इंडस्ट्रीजचं वास्तव, भवितव्य जाणून घेण्याची गरज ते सांगत होते. मध्येच काजूची बी तोंडात रसपूर्ण झाली. नंतर कोकमचे तिथेच तयार केलेले अप्रतिम सरबत आले. तिथे जेवणात 40% पदार्थ शेतात पिकवलेले वापरतात. 1.5 दिवसात ज्वारी, नाचणी, तांदळाची भाकरी होती. गरमागरम खायला सुंदर. तिथली कलिंगड, केळी यांचाही आस्वाद घेतला. चौरस आहार असलेला महाराष्ट्रीयन शाकाहारी आहार होता, जेवण होते. चटणी, कोशिंबीर, लिंबू, भाजी, भाकरी, आमटी, भात, तळण, ताक इत्यादी. नाश्त्याला कडधान्याचं थालीपीठ, दही, लोणचं चंगळ होतं. आनंदाची शेतची कल्पना, निर्मिती व बहर राहुलच्याच शब्दात ऐकणं म्हणजे आनंद. त्याने एक गोष्ट सांगितली. मुलीने लहानपणी लावलेल्या रोपाचं झाड झालं, त्याचंच लाकूड तिच्या लग्नाच्या मांडवात आनंदाच्या शेतमध्ये झालेल्या सोहळ्यात वापरलं. ती कल्पनाच किती वेगळी, मनाला भिडणारी आहे. मुलगी जावई वेगळ्या व्यवसायात असले तरी हा वारसा पुढे चालवणार, कारण त्यांनी आत्ताच लागून असलेली शेतजमीन खरेदी केली. त्यांना आवडही आहे हे बोलण्यावरून कळले. संपदासारखी अभिनेत्री इतकी साधी, समर्पित, खरंच भारावून जायला होतं.
राहुल पैसा असणार व संपदा पैसा प्रसिद्धी असलेलं मोहमयी विश्व सोडून राहुल बरोबर दूर असलेल्या शेतातल्या घरात राहायला आली, तिथलीच झाली. तिचं लिखाण थोड्या प्रमाणात काम चालू आहे, पण जास्त काळ शेतावर राहून राहुलच्या बरोबरीने पर्यटकांशी आपुलकीने वागून वेगळाच प्रभाव निर्माण करते. हे दोघे खरे नायक नायिका आहेत, ज्यांना वेगळं, साधं, नैसर्गिक जीवन जगण्याची आवड आहे आणि त्यासाठी ते मनापासून कष्ट करतात, वेगवेगळे उपक्रम राबवतात. असं हे आनंदाचं शेत पाहून नक्कीच आनंद मिळेल, हे मी स्वानुभवानं सांगते. या शेतात सुचलेली कविता वाचायलाही मला आवडेल. आनंदाचे शेत. राहुलचं स्वप्न, संपदाचं समर्पण, झुलते फुलते आनंदाचे शेत. संपदाची कला, राहुलची साथ, येथे साकार चिरंतन कलाकार. पक्ष्यांची किलबिल, पक्ष्यांची किलबिल, ताऱ्यांची झिलमिल, सुखाच्या सागरास येतसे भरते. सुग्रास अन्न, आपुलकीचा गंध, तन आणि मन तृप्त होते. अंधाराची माया, अंधाराची माया, सुखी होते काया. निद्रादेवी अशी प्रसन्न होते. इथे काय सांगू, इथे काय सांगू, रोमा रोमात चैतन्य, निसर्ग ईश्वर त्याचा वासे, त्याचा वासे येथे जाणवे निरंतर. म्हणत असे सर्वा सुखी भव सुखी भव, म्हणत असे सर्वा सुखी भव सुखी.